महात्मा गांधी यांनी खेड्याकडे चला अशी हाक दिली होती, परंतु ती हाक संपूर्ण गावापर्यंत पुन्हा एकदा पोहोचवण्यासाठी आणि सर्व गावे समृद्ध करण्यासाठी समृद्ध गाव आहे अभियान चळवळ सुरू केली जाणार असून गाव समृद्ध झाला तर देश समृद्ध होणार आहे आणि गावातील तरुण गावातच सक्षम झाला तर देश महासत्ता बनणार आहे. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत असल्याचे प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी कृषी पर्यटन केंद्र होटगी या ठिकाणी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केले. यावेळी बोलताना देशमुख म्हणाले की यांनी स्थानिक रोजगाराला प्राधान्य, शेतीपूरक व्यवसाय प्रक्रिया उद्योग वाढविणे, नवीन उद्योग सुरू करणे, भरड धान्य प्रक्रिया प्रशिक्षण, उत्पादन वाढ हे विषय घेऊन हे अभियान करणार असून गावाबाहेर जाणारा पैसा गावातच थांबणे आणि बाहेरील पैसा गावात आणणं यासाठी गावाची बलस्थाने शोधण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर उणिवा शोधण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार असून नसबंदी, कुऱ्हाडबंदी, दारूबंदी या संदर्भात गावे जागरूक केली जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. गेल्या 40 वर्षापासून मी शहरात राहत असतो तरी ग्रामीण भागाशी असणारी नाळ अजून तुटू दिलेली नाही आणि त्यामुळेच गावे समृद्ध करण्यासाठी आपण या अभियान सुरू करत आहोत. पहिल्या टप्प्यात 100 गावे जोडली जाणार असून देशपातळीवर याचा सर्वे झाला तर राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे नाव देशाच्या नकाशावर दिसेल अशी आशा यावेळी सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली. गेल्या अनेक वर्षापासून लोकमंगल उद्योग समूहाच्या माध्यमातून तरुणांना काम देण्याचा प्रयत्न होत असून यापुढे तो प्रयत्न केला जाणार आहे. त्यासाठी अनेक तरुणांची आणि गावातील सर्व क्षेत्रातील नागरिकांची यासाठी गरज असून लोकसहभागाशिवाय कोणतीच क्रांती होत नाही असे यावेळी बोलताना सांगितले. समृद्ध गाव संकल्पना सर्वप्रथम आपण पंढरपूर तालुक्यातील चिंचणी या ठिकाणी हा प्रयोग केला असून त्यानंतर दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ, त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग असणारे नांदणी या ठिकाणी हा उपक्रम राबवला असून लोकसहभाग वाढल्यानंतर निश्चित हे अभियान तळागाळात पोहोचेल आणि संपूर्ण गावे स्वयंपूर्ण आणि समृद्ध होतील असे मत शेवटी बोलताना आमदार देशमुख यांनी व्यक्त केले.
तेच गाव आता सर्व लोकसहभागातून 100% नागरिक, 100% महिला या गावातच आता काम करतात, त्यांचा रोजगार गावात झाला. आणि मला असं वाटतं की देशाचे पंतप्रधानसुद्धा 2047चा विकसित भारत कसा असेल हे स्वप्न आम्हाला देशवासियाला दाखवत आहेत.
त्यांची ही अपेक्षा आहे की लोकसहभाग खूप मोठा पाहिजे, देशवासियांनी ह्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून समस्त सोलापूर जिल्ह्यानं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला विधान परिषद सदस्य सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, सोलापूर लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला दिली. सोलापूरच्या 2 वेळेस मला विधानसभा सदस्य म्हणून संधी दिली. माझ्या पक्षाने मला, सरकारने मला सहकार मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि म्हणून समस्त सोलापूर देशाचं काम करणारी वेगळी टीम आहे, पण एक सोलापूर जिल्हा म्हणून मला असं वाटतं की ह्या 2047 विकसित भारतामध्ये आपलं सोलापूर जिल्हासुद्धा विकसित झाला पाहिजे. सोलापूर जिल्हा विकसित केव्हा होणार आहे? गावं विकसित झाली तर सोलापूर जिल्हा विकसित होऊ शकतो. गाव केव्हा विकसित होणार आहे? गावातलं प्रत्येक कुटुंब हे समृद्ध झालं तर ते गाव समृद्ध होऊ शकतं. आणि मग परिवारापासून, गावापासून, तालुक्यापासून जिल्हा समृद्ध करायचं एक स्वप्न पाहतोय. गेल्या 2 महिन्यापासून अनेक गावकऱ्यांशी, सरपंच चर्चा केली, अनेकांनी संमती दिलेली आहे, लोकांचा सहभाग दर्शवलेला आहे. आणि आतापर्यंत जवळपास 100च्या आसपास गावाचा संमती आलेली आहे. आणि ह्या संमतीबरोबरच आपण स्थानिक लोकांचा सहभागाशिवाय ह्या गोष्टी करू शकत नाही. आणि मग 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जयंती आहे. महात्मा गांधीजींचा सातत्यानं स्वप्न होतं की खेड्याकडे चला म्हणून, तो संदेशाचा आधार.